हे पहा, ही आठ दिवसाची साई आहे. फ्रीजमध्ये रोजची साय काढून ठेवतो. मग रात्री त्याच्यात थोडंसं ताक टाकलं आणि विरजायला ठेवलं. ते आता मी हलवणार आहे, लोणी काढणार आहे. आता लोणी काढणार, मग तूप कढवणार आहे. असं करून बा पंधरा वीस मिनटं लागतील, नंतर लोणी वर येतं. मग आता असं जो होत आल्यावर थोडं दही लोणी यायचं चान्सेस दिसले का मग थोडं पाणी टाकायचं, मग ते वर गोळे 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 येतात. मला ते रवीने नाही हलवता येत, साई साई असल्यामुळं या पळीनेच हलवते मी. येतं याने पण असं सारखं एका साईडने हलवायचं.
कुणी कुणी मिक्सरमध्ये पण काढतं ना.
हो, पूर्वी आम्ही मिक्सरमध्ये पण काढत होतो, लय भांडे होतात, पटकन होतं पण खूप भांडे होतात. हे आता साई असल्यामुळं पटकन येतं त्याला गाठी गाठी. थोड्याच होत्या दहा पंधरा मिनटात गाठी गाठी लोण्याच्या. हे पहा, आता लोणी यायला लागलं आहे. आता मी पाणी टाकणार आहे. पाणी टाकल्यावर परत थोड्या वेळ हलवायचं दहा पंधरा मिनटं. आता दहा मिनटं जरी हलवलं तर गोळे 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 वर येतात, घट्ट गोळे होतील मग. आता हे घट्ट झाले पण अजून वेळ आहे. पाणी टाकावं लागणार. छान लोणी आलं. हे पहा, गट्टे गट्टे झालेत. आता हे काढणार आहे मी आणि तिथं काढून दोन तीन पाण्याने धुणार आणि मग बनवायला ठेवणार तो.
दुधाची साय, साईचं ताक, ताकाचं लोणी, साईचं
येडे आहे का तो? दुधाची साय, दही, दह्याचं ताक
ताकाचं होतं ना.
नाही.
दुधाची साय, साईचं ताक, ताकाचं लोणी, लोण्याचं तूप, असं पण होतं ना.
एका बाईने काहीतरी दूध ठेवलं होतं म्हणे, दुधामध्ये याचं थेंब पडला होता पावसाचा आणि ते दूध नासलं आणि त्याचं दही तयार झालं आणि तेव्हापासून विरजण तयार झालं त्या दह्याचं, असं ऐकलं बरं का मी, मलाही नाही माहिती. एवढं ताक झालं छान. आता याला धुवायचं. भरपूर लोणी झाली.
हे पाहिजे आठच दिवसात साई होत्या, आठ दिवसाचीच साई होती. आम्ही एक लिटर दूध घेतो. दूध काय एवढं चांगलं थोडं देतात लोक विकत. ते धुवून धुवून घ्यायचं एक दोन पाण्याने, म्हणजे त्याचा वास नाही येत पुंगट. थोडं बस. ते असं पांढरं पांढरं पाणी निघूस तर धुवून घ्यायचं. धुतलं दोन तीन पाण्याने.
आता हे कडवायला ठेवायचं ना, आणि मग कडवत आल्यावर हे तुळशी तुळशीचे पानं टाकायचे.
हां, आणि ते टाकायचं. हां, आणि मग गॅस बंद करायचं.
कुणी कुणी मेथ्या टाकतं ना, आणि कुणी नागेलीचं पान टाकतं.
हं. आपल्याकडे जे आहे ते.
हे बघा आता हे लोणी कडवायला ठेवलंय. आता याला कंटिन्यू हलवायचं बरं का. हे आता छान वितळेल. हे बघा आता लोणी वितळायला सुरुवात झालेली आहे. थोडं थोडं करून ठीक आहे. आता याला ह हलवत राहिलं ना मग ते जळत नाही. हे बघा आता लोणी वितळते.
लोणी आता सगळं वि विरघळलं आणि हे बघा आता त्याला असे बुडबुड येतात, म्हणजे आता तूप तयार होतंय. याला सारखं हलवत राहायचं. आपलं तूप आता झालंय. आता मी त्याच्यामध्ये दोन चार तुळशीचे पाने टाकलेत. हे बघा किती छान कडल्या गेलंय तूप. आपण लोणी कडवलं बरं का, याला लोणी कडवणं म्हणतात. कंटिन्यू हलवायचं. आता हे बुडबुडे सगळे शांत झाले. गॅस बंद केलाय मी आता. आता तूप दिसेल हा. हे तूप आता थोड्या वेळ थंड होण्यासाठी ठेवू, त्यानंतर याला गाळून घेऊ. हे बघा आता हे तूप थंड झालं, याला आता गाळून घेऊ. हे तूप थंड झालं आणि बॉटलमध्ये ओतलं. हे बघा, तुम्ही पण असं तूप नक्की करून बघा. हे बघा तूप रेडी.